नमस्कार मित्रांनो, आज बघा आम्ही आलो दिवाळीच मळ्यात. कशाला
मळ्यात आलोय म्हणजे शर्ट घेऊन आलोय, काय काम करायला नाही आलोय.
हां
काम काय रोज.
काय म्हणजे दिवाळीच काय काम नाही म्हणजे?
हं?
हां
काम हाय, लय हाय, पण सणाचा जरा आराम घ्यायचा असतो म्हणून म्हणलं काम नाही.
हं.
शर्ट घेऊन आले, शर्ट हिंडवायला मळ्यात. घरी रोज नेऊन टाकून खात बी नाही ती, त्याच्या उगं नाचते ती, म्हणून शर्ट घेऊन आले बघा हिंडवायला.
हां,
आणि मसरं पण तिकडं पलीकडं बांधली तो सावलीला.
आणि मका मोडायची कधी ते कधी राहिलेली?
मका मोडायचे आता झालं, सण झाल्यावर मग सण होऊन झाल्याशिवाय तर काय आहे तेव्हा मका मोडाय चालूच आहे.
होय, आणि माहेर नाही जात?
तुम्ही घालवलं तर जाती, मला काय येतावं जायला.
अगं डायरेक्ट ट्रॅव्हल्स बसून जाय, डायरेक्ट घरापाशी उतरते, कशाला घालवावं लागते तर?
मग तिथपर्यंत तर घालवाय नको का ट्रॅव्हल्स पर्यंत, का मी चालत जाऊ का?
आता इथं नळाव येतं, इथं नळाव इथं किती 2 मिनिटाचा रस्ता आहे, चालत जायला.
नळावती घरापाशी उतरत नाही, इकडं अलीकडं उतरते, तिथनं 1 किलोमीटर मग चालत जाऊ लागेल मला.
संत तुकाराम झाली की नवीन?
होय, संत तुकाराम ती काय नळाव नाही येत.
नळाव येते, येते नळावर.
नाही नाही नाही, तिकडून येत पंढरपूर रोड.
नाही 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 नाही, इकडून जुनी लोटवाडीत नाशी घुसून इकडं अशी जाते.
होय,
लोटवाडी अचकदानी ह्या मार्गी येते, इकडून अशी इकडं जशी जाते.
अहो मग जाते की आजच.
आज जाते बघ.
हा बघा तुम्ही, मी आजच जाणार मग.
पण मग माझी काय घालवायची काय गरज नाही,
हा, नळापर्यंत घालवायला लागेल.
नळापर्यंत चालत जाते त्याला काय.
हा, चालत जाता का ना काय पाण्यात चालत जाऊ का एकटी पोरी दोन आली एखाद दिवस.
हा एकटी म्हणजे एक शेळी इकडं खाते, एक शेळी तकड खाते.
होय,
मग शेळी शिंडवून जा म्हटलीस तर गावात काढून उद्याच त्यांची यंत्रणा लावून जा.
तुम्ही आहे की आता म्हणताय की मी आहे जा म्हणून, तुम्ही हिंडवाय की अशा आणून.
कशाला?
मालकाची कावा सवय लागायची, सारखं मालकीने हिंडवल्यावर तुमचा डाव लागतो या, त्यापेक्षा आपलं मालकाने हिंडवा.
बघ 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 आबाळ किती आलं, ढग आहे का?
कापसावाने आलंय.
हा आहे का नाही पाऊस? पाऊस येईल येईल का नाही?
मी काय ज्योतिषी आहे का?
हा
मी काय ज्योतिषी आहे का? पाऊस येईल का नाही का, होय का नाही का सांगायला, का नंदीबाईला?
अगं शेतकऱ्याला वर बघितलं लगेच कळतं पाऊस येणार आहे का नाही.
मी शेतकरी आहे पण मला तसला अनुभव नाही अजून पावसाचा आभाळाचा. काय आभाळ दिसतं एवढं खरं, पाऊस येईल का नाही आपल्याला काय माहित नाही अजून.
होय.
तेवढा अनुभव यायला मला म्हातारे व्हायला त्यावेळेस मला अनुभव येईल, कसा पाऊस येतो कसा नाही हे कळत तेव्हा.
25 वर्ष लागतील.
आता काय कळत नाही. जस्ट शेतकरी आहे मी, लय ओल्ड शेतकरी नाही, जस्ट शेतकरी. चला मसरा सोडून जरा इकडे हिंडवावं लागतील.
आता खाते ते बागत.
होय, लय खाते
बर बर बर, आण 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 सोडून.
आणू.
ए मस्त घेऊन येते ना मस्त.
मग कुठं
नाही आता मस्त खाल्लंय सगळं. हा
उन्हाची सावली लागते येऊन बरं.
त्यातनं त्यातनं सोडती होय.
ती कासरा का गोळा करा?
कवा म्हणजे आता कसं रे घरी घेऊन जायचं का इथंच?
अहो घरी घेऊन जायचं पण हिंडवायला त्याच्या मागे हिंडत बसायला लागल कासरा घेऊन. हे आपलं दाव मुक सोडून दिलं तिची ती हिंडती आज.
का जायला तिकडं लोक आहे तिकडं कुठे?
नाही जात. खायला मिळलं बाद झालं तिला, तसलं काय नाही.
ती
ती नको कशाला ती सोडाय खाऊ दे.
मग ओरडते की.
नाही ओरडत.
हा.
नाही ओरडत. हा.
अगं ते बी मस्त दोन्ही सोडा लागते ते.
आणू का?
सोड ती मोकळे. ती बी रेडाक सोड.
रेडक नाही बांधलं त्याला, ऊन लागलं का फुगले.
सोड मोकळं खाते. हा शिरडे बोल इकडं आत.
हो का, तिकडे कुठं जातात नाही तुझ्या?
बागत गेली मोठ्या.
गेली का?
अगं मस्त तुझ्या मागं पळायला लागली ती.
मी बसती आता सावली.
फडक्यात का आणलंय?
गवताला आणलंय.
मला वाटतं लाडू चिवडा कानाला आणला म्हणला.
लाडू चिवडा कानला खाल्लाय घरी ना आता.
हा.
मळ्यात आणून कोण खाय डबल अजून?
होय.
तुम्हाला खायचं होतं.
मला नाही.
डाळी भिकडून चांगलं दिसलं म्हणून तोडलं.
हां.
सुरशान आणलंय.
सरसंग कुजलंय का?
सुरशानं बी आणलंय, कुजलंय.
हम्म.
एक अंग चांगलं आहे, खाती.
खा खा मशील बी थोडं खाय ते डाळे म्हटले.
शरड आली की डाळिंबीत चव बघून.
हा.
एक एक डाळिंब सगळ्यांनी खाल्लं. खावा म्हणजे खाणार नाही.
मोठ्या शिळीनं वाट काढली असेल. खायत मस्त राहते आठवडाभर आता ह्या बागत आहे का नाही?
परत लोटर डबल धरायचं.
हम्म. नाही रोटर कशाला रोटर लागते?
नाही.
फनपळी मारला.
पिकलेला असल्यावर साल पटापटा निघ.
हा.
डाळिंब चांगलं पिकलेलं असेल ना, साल पटापटा निघते बघ.
मला दे थोडं. लोक एका केली पण चवलेच जबरदस्त आहे. हा आहे ना, एक नंबर.
मी नक्की जाऊन आज.
होय.
बघा.
हं.
खरं एकदा जा म्हणल्यावर जा, आता नाही म्हणायला सांगते.
काय त्याला काय?
हं?
जाऊ दे, परत येईल कष्टच आहे तो ना. 2 दिवस तर देवळी सुख खाऊन येते ना. हा.
मग काय तर सारखं मळा, घर, शर्ट, मिशन.
Mobile balance. का अगदी बी डोक्याला त्रास आहे आहे का ना? बॅलन्स संपाय मी जोक्स काम नाही या काळात.
होय.
डाटा बॅलन्स मोबाईलचा संपवायचा म्हणजे जोकचं काम नाही.
कसं काय जोकचं काम?
संपत नाही माणसांना, संपत नाही माणसांना. पण आपल्या आपल्या कोण संपतोय?
मला संपतोय. मला संपतोय म्हणजे कसं मिशनवर बसल्यावर वापरायला लागतो मला असं.
गाणे ऐकायला लागते. मग तीच म्हणतोय का.
मग
मशीन तसली बारकी जाणार पाहिजे, पिशवीत घालून घेऊन जायची इलेक्ट्रिकल. 14,000ची मिळते.
होय.
अनाजे का?
हाय ते बस एक ते एक धंदा केल्यावर मग कसलं परवडत. माझ्या मागं 17 धंदा.
एक ते कर, 17 करू नको.
मग मिशन फक्त करते, मस्त शर्ट मला.
घराकडे नसल्या महिना आल्या परत काय करणार हं?
गिरायक यायला काय दिगंचित टाकायचं आपण.
होय, दिगंची करू चालू आपण. आपलं इंस्टाग्रामला कोण सपोर्ट केलं ना, 20K गेलं, दिगंची शाखा खोलायची आपली.
होय.
मग आहे का नाही?